निष्ठेची चेष्टा अशी कधी झाली नव्हती.
कधी युती झाली नव्हती. आबासाहेबांनी कधी अशी युती केलेली का सांगोल्यामध्ये?
आबासाहेबांनी जी निष्ठा जपली आहे ना 55 वर्षे, यांनी फक्त ते घालवायचंच काम केले, दुसरं काय केलं नाही. आणि शेकापनं वैयक्तिक काय काम केलंच नाही. हे आता सध्या जे आमदार आहेत ना, स्थानिक आमदार, त्यांनी तर त्यांची कामं दाखवावी होती. जशी आम्ही बापूंची कामं सांगतो तशी त्यांनी सांगावं ना मीडियासमोर, त्यांनी सांगू द्या आम्ही काम केले, ते काम केले.
काय मोठी विकास
2 वर्षात एकच कोटी रुपये आणले त्यांनी. तो लोकशाहीवर घनघोर त्यांनी अपमान केला आहे लोकशाहीचा.
कसा केलाय अपमान? काय
अपमान हे पैसेवाले सगळे एकत्र झालेत ना.
आबासाहेबांनी जो वारसा जपलेला आहे 55 वर्षाचा, त्याच्यामुळे जो आता भाजपने उभा केलेला उमेदवार जो आहे का, पहिल्यांदा तो स्वीकारला होता शेका पक्षाने, आता तो केला आहे भाजप पक्षाचा.
आता तुम्हीच आता ठरवा की हे सांगोल्यासारख्या तालुक्या ठिकाणी आनंदभाऊ साहेब विरोधात मुख्यमंत्र्याला ह्यांना बोलावं लागतंय, म्हणजे ह्यांना किती टेन्शन आहे. ह्यांना एका साध्या नगराध्यक्षाला पाडायसाठी ह्यांच्या हे चालू आहे. एवढा मोठे मोठे महाराष्ट्र मुख्यमंत्री ह्यांना आणायला लागलेत, म्हणजे जरा तुम्ही विचार करा. आणि ग्राउंड लेवलला काम करणारा माणूस टार्च कपडे न घालता साधी चप्पल घालून सगळ्या जवळच्या घरोघरी जाऊन प्रत्येक माणसाचं काम करणारा माणूस ही आनंदभाऊ माने आहे.
सध्या सांगोला नगर परिषदेची रणधुमाळी ही अंतिम टप्प्यात आली असून सांगोल्यामध्ये शिवसेना शिंदे पक्षाच्या शहाजी बापू पाटलांविरोधात आता खुद्द मुख्यमंत्र्यांना मैदानात उतरावं लागतंय. उद्या त्यांची सांगोल्यामध्ये जाहीर सभा होणार आहे. मात्र सांगोल्यामध्ये सध्या युवकांचा तसेच मतदारांचा एकूणच कल काय आहे हे जाणून घेण्यासाठी आज आपण सांगोल्यामध्ये आलेलो आहोत. पाहूयात नेमके सांगोल्यातले युवक काय म्हणतायत ते. नमस्कार, काय नाव आपलं?
सद्दाम मनेरी नाव आहे माझं.
काय नाही, आता सध्या कुणाची हवा चालू आहे सांगोल्यात?
सांगोला आता सध्या आनंदभाऊ मानेची हवा चालू आहे. त्याचं कारण असं आहे की आनंदभाऊ मागच्या टर्ममध्ये त्यांची मंडळी नगराध्यक्ष होते, काय त्यांच्याकडे काय निधी नसता आला असता त्यांनी प्रभाग क्रमांक 9 आता जी मुजार गल्ली आहे त्या ठिकाणी पेविंग ब्लॉकचे काम स्वखर्चाने त्यांनी सगळं केलेलं आहे काम. हे तुम्हाला जर माहिती पाहिलं असलं तर प्रभाग क्रमांक 9मध्ये जाऊन तुम्ही विचारू शकता. आणि ग्राउंड लेवलला काम करणारा माणूस टार्च कपडे न घालता साधी चप्पल घालून सगळ्या जवळच्या घरोघरी जाऊन प्रत्येक माणसाचं काम करणारा माणूस ही आनंदभाऊ माने आहे, हे सगळ्यांना माहीत आहे. आणि त्याचं काही विशेष नाही. अजून बरेच त्यांनी कामं केलेली आहेत गोरगरिबांची.
आता आनंदभाऊ माने विरोधात खुद्द मुख्यमंत्र्यांना मैदानात उतरावं लागतंय, याबाबत आपल्याला काय वाटतंय?
आता तुम्हीच आता ठरवा की हे सांगोल्यासारख्या तालुक्या ठिकाणी आनंदभाऊ साहेब विरोधात मुख्यमंत्र्याला ह्यांना बोलावं लागतंय, म्हणजे ह्यांना किती टेन्शन आहे. ह्यांना एका साध्या नगराध्यक्षाला पाडायसाठी ह्यांच्या हे चालू आहे. एवढा मोठे मोठे महाराष्ट्र मुख्यमंत्री ह्यांना आणायला लागलेत, म्हणजे जरा तुम्ही विचार करा. आज तो केवढा मोठा मुख्यमंत्री आहे, तो सांगोल्यात येऊन सभा करणार आहे आनंदभाऊ विरोधात.
म्हणजे तुम्ही विचार करा जरा, त्यांची आनंदभाऊची किती स्ट्रॉंग आहेत आनंदभाऊ. बरे आनंदभाऊ आमचा पैशाने स्ट्रॉंग नसला तरी मनाने आणि सगळ्याच्या मनावर राज करणारा आनंदभाऊ आहे आमचा.
काय नाव आहे आपलं?
विशाल रामचंद्र मदने.
काय यंदा सांगोल्यामध्ये तरुणांचा कुणाला पाठिंबा आहे?
यंदा सांगोलमध्ये शहाजीबापू गट आणि आनंदभाऊ माने यांच्या मार्गदर्शनाखाली जे 23 नगरसेवक आहेत त्यांना सांगोला शहराचा चांगला नाही प्रचंड प्रमाणात पाठिंबा आहे. हां,
काय विकास कामं झालेत गेल्या 5 वर्षाच्या काळामध्ये सांगोला शहरामध्ये? काय विकास कामं झालेत?
विकास कामात जर सांगायला गेलं तर मागच्या पंचवार्षिकला राणीताई आनंदा माने ह्या नगराध्यक्ष होत्या लोकनियुक्त, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या प्रभाग क्रमांक 1मध्ये जानकर वस्ती असू द्या, नरुटे वस्ती असू द्या, बंडगर वस्ती असू द्या, येडगे वस्ती असू द्या, इथं पाण्याचा प्रश्न प्रलंबित होता. 5 ते 10 वर्ष झालं पाण्याचा प्रश्न प्रलंबित होता. तो आनंद भाऊनं स्वतःच्या माध्यमातून असू द्या पाण्याचा प्रश्न तिथला मिटवलेला आहे. हां,
काय एकूणच म्हणजे तरुणांचा सध्या बेरोजगारी असे काही प्रश्न आहेत का सांगोल्यामध्ये, ते आनंद भाऊंनी सोडवलेत का?
तसं सांगायला गेलं तर आनंद भाऊने सर्वसामान्य माणसाच्या जरी रात्री अपरात्री कधीही कुणाची कशाची अडचण असणार आणि कोरोनासारख्या काळात भाऊने जी सर्वसामान्य जनतेला जी साथ दिली ते इथला स्थानिक आमदार बी देऊ शकणार नाही आणि कोणीही देऊ शकणार नाही.
काय नाव आपलं?
धीरज साठे.
काय वाटतंय सध्या सांगोल्यात जे काही राजकारण सुरू आहे त्याबद्दल आपल्याला काय वाटतंय?
आम्हाला वाटतं आमचा सगळ्यांचा पाठिंबा आमच्या शहाजीबापूच्या मागं आणि आनंदभाऊ मानेंच्या मागं.
अच्छा,
आणि आमच्या इथं जे काय विकास कामं झालेली आहेत ती सगळी आनंदभाऊनी आणि शहाजीबापूंनीच केलेली आहे ती आतापर्यंत.
आता शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष म्हणा, भाजप म्हणा, शेकाप म्हणा, राष्ट्रवादी म्हणा, हे सगळे पक्ष एकत्रितपणे शहाजी बापूंच्या पॅनल विरोधात आहेत. याचा काही फरक म्हणजे पडेल का? म्हणजे
तसं कसं फरक पडेल? ती बापूच्या विरोधात लय आहे ती.
शहाजी बापू एकटे आहेत इथं, आता एकटे लढत आहेत.
एकटे एकटे लढतात, पण त्यांच्या मागं पाठिंबा द्यायला आनंदभाऊ उभे आहेत खंबीरपणाने.
आता हे सगळी लढाई ही वेगळ्या पद्धतीवर गेलेली आहे. भाजपने इथं भरपूर प्रमाणामध्ये ताकद लावलेली आहे. याबद्दल तरुणांना काय वाटतंय?
तरुणांना काय वाटते की अनेक एकदा आपला ह्यांचा विजय व्हावा, आनंदभाऊ माने यांचा.
कुणाचा? ठीक. काय नाव आहे आपलं?
सुबोध दिलीप आठवले.
आता सांगोल्यामध्ये जी शेकाप आणि भाजपची युती झालेली आहे याबद्दल तरुणाईला, सांगोल्यातल्या तरुणाईला काय वाटतंय?
सध्या तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये भाजपवर राग आहे.
अच्छा
सध्या तर सांगोल्यामध्ये भाजपचं जे राष्ट्रीय राजकारण समीकरण बघता भाजप हा जातीवादी पक्ष म्हणून सगळ्यांनी ओळखला जातो.
अच्छा, पूर्वी शेकापनं काँग्रेस सोबत युती केली, राष्ट्रवादी सोबत केली, आता मात्र चक्क त्यांच्या विरोधी विचारधारा असणारा भाजप सोबत युती केली. याचा काही फरक म्हणजे सांगोल्यामध्ये इम्पॅक्ट पडेल का?
नाही ना, सांगोलामध्ये तसा काही इम्पॅक्ट पडू शकत नाही, कारण जो आबासाहेबांनी जो वारसा जपलेला आहे 55 वर्षाचा, त्याच्यामुळे जो आता भाजपने उभा केलेला उमेदवार जो आहे का, पहिल्यांदा तो स्वीकारला होता शेका पक्षाने, आता तो गेलाय भाजप पक्षाचा.
अच्छा, रातोरात पक्ष बदलले अशी चर्चा आहे सांगोल्यामध्ये, खरं आहे का ते?
हां, हां, खरं आहे, खरं आहे.
अच्छा, म्हणजे आदल्या दिवशी शेकापनं त्यांना उमेदवारी जाहीर केलेली, दुसऱ्या दिवशी भाजपकडून त्यांनी नगराध्यक्ष पदाची उमेदवारीचा अर्ज भरला, खरं आहे का हे?
जाहीर केली होती, उमेदवार जाहीर केली, हां, खरं आहे, खरं आहे.
काय याबद्दल तरुणांना काय वाटतंय?
तरुणाच्या मनात प्रचंड मोठ्या प्रमाणात राग आहे.
अच्छा, या अभद्र युतीबद्दल.
हां.
अच्छा, ठीक. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. सागर नरोटे.
सध्या सांगोल्यामध्ये सगळे प्रस्थापित नेते हे शहाजी बापू पाटील यांच्या पॅनलच्या विरोधामध्ये एकत्र आलेले आहेत.
हां,
काय वाटतंय युवकांना याबाबत?
तो लोकशाहीवर घनघोर त्यांनी अपमान केला आहे लोकशाहीचा.
कसा केलाय अपमान, काय म्हणजे?
अपमान हे पैसेवाले सगळे एकत्र झालेत ना.
अच्छा, यापूर्वी देखील झाले नव्हते का एकत्र 2016च्या निवडणुकीमध्ये?
हां, यापूर्वी असं कधीच झालं नव्हतं. यापूर्वी पण असं झालं होतं की शहाजीबापूंना एकटंच पाडलं होतं त्यांनी
एक तर पण त्यावेळेस थेट भाजप सहभागी नव्हता यामध्ये, यंदा भाजपचा मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग आहे.
त्यावेळेस.
म्हणजे
ही भाजपनं असंच आता घुसखोरीचं राजकारण चालू केलं आहे. त्यांना बहुमत नाही, त्यामुळे त्यांनी असं केलं आहे ना.
2016ला. अच्छा, सगळे पक्ष.
पक्ष फोडण्यावर आता भाजपचा पहिलाच नंबर आहे महाराष्ट्र.
आता तुम्हाला यंदा प्रथमच असं पाहायला मिळतंय का बाबा शेकापचा गमछा आणि भाजपचा गमछा एकत्र?
हां, पहिल्यांदाच पाहिले आम्ही असं.
यापूर्वी कधी युती झाली नव्हती.
निष्ठेची चेष्टा अशी कधी झाली नव्हती.
अच्छा, आबासाहेबांनी कधी अशी युती केलेली का सांगोल्यामध्ये?
आबासाहेबांनी जी निष्ठा जपली आहे ना 55 वर्षे, ह्यांनी फक्त ते घालवायचंच काम केले, दुसरं काय केलं नाही. आणि शेकापनं वैयक्तिक काय काम केलंच नाही. हे आता सध्या जे आमदार आहेत ना स्थानिक आमदार, त्यांनी तर त्यांची कामं दाखवावी होती. जशी आम्ही बापूंची कामं सांगतो तशी त्यांनी सांगावं ना मीडियासमोर, त्यांनी सांगू द्या आम्ही काम केले ते काम केले.
काय मोठी विकास कामं झाली?
2 वर्षात एकच कोटी रुपये आणले त्यांनी.
अच्छा,
बापून 5,500 कोटी आणले 2.5 वर्षात.
गेल्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये काय मोठी कामं, विकास कामं झाली सांगोल्यात असं तुम्हाला वाटतंय?
पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे ईदगाह मैदान, मुस्लिम बांधवांसाठी जे एवढं मोठं 4.5 कोटी रुपये खर्च करून ईदगाह मैदान बांधलेलं आहे.
अच्छा,
जी मुस्लिम समाजाची गेले 40 वर्षे मागणी होती की आमच्यासाठी एक स्वतंत्र ईदगाह मैदान पाहिजे, ती मागणी बापूंनी मान्य करून त्याचं काम केले पूर्ण. आणि ते काम पूर्ण आहे. ज्यांना बघायचं त्यांनी तिथे जाऊन बघायचं.
अजून दुसरं काय एखादं मोठं काम सांगू शकता?
दुसरं काम दलित बांधवांसाठी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं जे सुशोभीकरण आहे त्याचं काम केलेलं आहे, त्याला भरपूर निधी दिला आहे.
अच्छा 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 अच्छा.
खेड्यापाड्यातलं रस्तं, सभा मंडप, ब्लॉक, पेविंग ब्लॉकची कामं आहेत, ती भरपूर कामं केलेली आहेत.
सभा मंडप असू द्या, समाज मंदिर असतील, भरपूर बापून कामं केली.
हां हां, भरपूरच कामं केली ते, अशी एक कामं नाही, ते भरपूर कामं आहे ते.
तालुक्याचा विकास खरंच बापूंनी केला, भरपूर काम आहे ते.
प्रशासकीय इमारत इथं मोठी चालू आहे सध्या, पूर्ण झाली आहे ना.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भुयार गटार, जे आता सांगोला शहरात आपण म्हणतो धुळीमुळे ह्याच्यामुळे जे चालू आहे, सर्वात महत्त्वाची भुयार गटार.
सध्या काम चालू आहे का ते?
हो, 60% काम पूर्ण झालेलं आहे, ते 40% काम राहिलेलं आहे.
हा, काम चालू आहे, थोडंफार राहिले, त्यामुळे थोडं रस्ते धूळ उडते, प्रॉब्लेम होते, पण भविष्यात ते लवकरात लवकर ते रस्ते पण करून घेणार आहेत.
हां, लवकरात लवकर कामं पूर्ण होतील. हां हां हां. आणि 2 दिवसापूर्वी जे आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची सभा होती छत्रपती शिवाजी महाराज चौकात.
शिंदे साहेबांनी त्यासाठी 80 कोटी रुपये निधी दिला आहे
तिथं आल्यानंतर त्यांनी 80 कोटी निधी, आवाढ निधी मंजूर केला आहे सांगोला नगरपालिकेला. हां, आणि तो शहाजी बापूच्या माध्यमातून असू द्या किंवा आनंदभाऊच्या मार्गदर्शनाखाली तो निधी आपल्याला सांगोला नगरपालिकेला वापरता येणार आहे. हां, हो हो, नगरविकास खातं त्यांच्याकडे आहे.
नगर विकास खातच त्यांच्याकडे, त्यामुळं काय कोणाला द्यायचं ते?
हो हो हो, त्यांच्या हातात आहे.
त्यांच्या हातात.
कोण नगराध्यक्ष म्हणून निवडून यावं असं तुम्हाला वाटतं?
आपल्या सहकार्य गोरगरिबाच्या सहकार्याने आपल्याला एकच माणूस की आपला आनंद माने.
काय नेमकं काय कारण काय?
कारण का तरी वेळच्या वेळोवेळी प्रत्येक ठिकाणी गाठपड्याने नमस्कार करणार एकच आनंद माने आणि नंतर सहकार्य करणारा माणूस एवढाच प्रत्येक गोष्टीला, आणि कामकाजात अडचणीत आणणारा माणूस नाही. एखादा बाबा चांगला आले, हे वाईट आला, विरोध पक्षाला आला, असा काही त्यांचा विरोध नाही.
बर.
असं आहे, सगळ्यांना समान चालते.
आता विरोधकामध्ये त्यांच्या प्रचारासाठी दस्तूर खुद्द मुख्यमंत्री येत आहेत, म्हणजे नेमकं काय म्हणावं लागेल त्याबद्दल?
हां, नाही नाही, ते कसं आहे, त्यांनी अडचणीत आणलेलं आहे, बरोबर आहे. आता विरोध पक्षाने अरे शहाजीबापू पाटील, आज शहाजीबापू पाटील सगळ्या गोरगरीब सगळ्या सहकार्य केलं आणि आनंद माने जे बापू जसे चालते तसेच आनंद माने चालू शकते, त्यामुळे कुठलीही अडचण नाही.
काय म्हणून?
आता कसं आहे, त्यांच्या विरोधकांनी काय निर्णय रचला हे आपल्याला काही माहीत नाही, परंतु कसं आहे त्यांचं की आपण ही आता वर्चस्वातनं एक आपण त्यांचं वर्चस्व काय प्रत्येक गोष्टी विरोध येणार. विरोधी पक्षाचं म्हटलं तर आपले शहाजीबापू पाटील सगळ्यात गोरगरिबासाठी चांगले आहेत, एवढंच.
आपल्यासोबत आणखी काही युवक आहेत. काय नाव आपलं दादा?
साहिल खतीब.
काय कोणाची हवा आहे सध्या सांगोल्यामध्ये?
आनंदाभाऊ मानेजी.
काय नेमकं काय विकास कामं केलेत त्यांनी?
अहो, तुम्ही इथं मार्केट यार्डमध्ये जावा, 9 नंबर वार्डात जावा, ब्लॉकची कामं, गटारीची कामं, तुम्ही कशाचे बी जावा, भाऊने स्वखर्चाने सगळे कामं केलेले आहेत. मुजावर गल्ली असो, कुठलीही असो, साधा माणूस आणि साधा स्वभाव आनंदाभाऊ माने. फारसं काय बोलणार नाही, पण आनंदाभाऊ माने एक नंबर माणूस आहे, हक्काचा माणूस आहे.
एकूणच आपण आज सांगोल्यामध्ये युवकांच्या मनाचा कल जाणून घेतलेला आहे. सांगोल्यामध्ये सध्या तरी शहाजी बापू पाटील हे तीन तीन पक्षांवर भारी पडताना सध्या दिसून येत आहे. कॅमेरामॅन ऋषिकेश ननोरेसह हुसेन नदाफ, सांगोला.